नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 Star News.
Maharashtra राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या 66व्या वाढदिवसानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे SANGLI जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष निशिकांतदादा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच पलूस कडेगाव विधानसभा क्षेत्र अध्यक्ष प्रदीप कदम यांच्या नेतृत्वाखाली पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये विविध ठिकाणी आयोजित केलेल्या जनविश्वास सप्ताह कार्यक्रमाच्या तिसऱ्या दिवसाचा शुभारंभ मोफत आरोग्य तपासणी, मोफत नेत्र तपासणी व मोफत रक्त तपासणी शिबिर व विद्यार्थ्यांना खाऊ वाटपाने करण्यात आलाय. गुरुवार दिनांक 24 रोजी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जनसंपर्क कार्यालय बुर्ली येथे बुर्लीचे पदाधिकारी राहुल पाटील, सुनील कुंभार तसेच सोशल मीडिया अध्यक्ष दयानंद सूर्यवंशी यांच्या पुढाकाराने मोफत आरोग्य तपासणी, नेत्र व रक्त तपासणी शिबिर यशस्वीरित्या संपन्न झाले. छत्रपती शिवरायांच्या मूर्तीचे पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. अजितदादांचा हा 66वा वाढदिवस असल्याचे औचित्य म्हणून रुग्णांना मोफत उपचार यावेळी देण्यात आले. या कार्यक्रमाचे उद्घाटन कार्यकारिणी सदस्य विष्णुपंत कदम यांनी केले. तालुका युवक अध्यक्ष अभिजित सावंत यांनी सूत्रसंचालन व स्वागत केले. तालुका अध्यक्ष नंदकुमार निकम यांनी मनोगत व्यक्त केले. पलूस शहर युवक अध्यक्ष शुभम निकम यांनी आभार मानलेत. यावेळी बुर्लीचे पदाधिकारी राहुलदादा पाटील, सुनील कुंभार, संदीप फाटक, विलास फाटक, विजयकुमार चौगुले, अक्षय खुडे, प्रकाश सदामते, दीपक चौगुले, प्रवीण पाटील, तालुका सचिव तुषार सूर्यवंशी, तालुका युवक कार्याध्यक्ष अभिजित कौलगे, उपाध्यक्ष आशिष सूर्यवंशी, विद्यार्थी अध्यक्ष सागर मासाळ व इतर सर्व पदाधिकारी, शालेय विद्यार्थी तसेच बुर्ली व आसपासच्या परिसरातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
झाली शहरे गावागावांची, झाली गावे खेड्यापाड्यांची.
आज महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त प्रदीप आप्पा कदम यांनी आमच्या गावामध्ये शिबिर भरविलेलं आहे व आम्हाला बाहेरच्या गावामध्ये जाता येत नाही, त्यामुळे त्यांनी आज आमच्या गावात 24/7/2025 या रोजी शिबिर भरविलेलं आहे व त्यांचं मी व आमचे बुर्ली गावाचे सदस्य व बुर्ली गावाचे ग्रामस्थ यांच्याबद्दल मी त्यांचे हार्दिक हार्दिक आभार मानतो.
हे भविष्य माझ्या हाती, मी प्रचंड आशावादी. हे भविष्य माझ्या हाती, मी प्रचंड आशावादी. मी राष्ट्रवादी, मी महाराष्ट्रवादी. मी राष्ट्रवादी, मी महाराष्ट्रवादी. मी राष्ट्रवादी, मी महाराष्ट्रवादी. मी राष्ट्रवादी.
मी महाराष्ट्रवादी.
राष्ट्रवादी, मी महाराष्ट्रवादी.
राष्ट्रवादी, मी महाराष्ट्रवादी. मी राष्ट्रवादी, मी महाराष्ट्रवादी.
Bureau report, 7 Star News.